गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या गोठणगाव येथील इटियाडोह धरण परिसरात पर्यटनासाठी आलेल्या चार वर्षीय चिमुकल्यावर वन्यप्राणी बिबट्याने अचानक हल्ला केल्याची धक्कादायक घटना काल दिनांक तीस ऑगस्टला सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास घडली. विहान भवतोष राय, वय चार वर्ष, राहणार दिनकरनगर असे गंभीर जखमी झालेल्या मुलाचे नाव आहे. सुदैवाने उपस्थित पर्यटकांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असला तरी या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार विहान आपल्या काका नामे संजय सरदार, वय पंचवीस वर्ष, याच्यासोबत गोठणगाव येथील इटियाडोह धरण ओव्हरफ्लो झाल्याने धरणाचे विहंगम दृश्याची पाहणी करण्यासाठी आला होता. धरण बघून परत जात असताना विश्रामगृहाच्या जवळ असलेल्या गर्दीच्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या बिबट्याने चिमुकल्या विहानवर अचानक झडप घातली आणि चिमुकल्याला जवळपास शंभर फूट अंतरावर जंगलात फरफटत नेले. काकाने सुरुवातीला बिबट्याला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर बिबट्याने पुन्हा एकदा विहानच्या गळ्याला पकडत आणखी आत ओढून नेले. घटनेच्या वेळी उपस्थित पर्यटकांनी आरडाओरडा करत बिबट्याला पळवून लावण्यात यश मिळवले. या हल्ल्यात विहानच्या गळ्याला गंभीर जखमा झाल्या असून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला. त्याला तत्काळ अर्जुनी मोरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला जिल्हा सामान्य रुग्णालय गोंदिया येथे हलवण्यात आले. उपचारासाठी पूजा पचारे व तेजराम पराते यांनी त्याला मोलाची मदत केली. गेल्या काही दिवसांपासून धरण परिसरात बिबट्याचे वावर वाढले असून यापूर्वी देखील अशा स्वरूपाच्या अनेक घटना या परिसरात घडल्या आहेत. या प्रकारामुळे पर्यटकांमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने उपाययोजना करून बिबट्याचा तत्काळ बंदोबस्त करावा आणि चिमुकल्या विहानला नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांच्या वतीने केली जात आहे. Nitin Wargantiwar, crime reporter, Bhandara.